स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. आज मी बनवणार आहे बीटरूटचा ज्यूस. बीटरूटच्या ज्यूसला नैसर्गिक एनर्जी ड्रिंकसुद्धा म्हणतात, कारण बीटरूट सर्व गुण संपन्न आहे. बीटाचा ज्यूस बनवायला तसं सोपं आहे आणि विशेष करून या ज्यूसमध्ये साखर घालण्याची गरज नसते, त्यामुळे हा ज्यूस डायबिटीजवाल्यांसाठी अतिउत्तम ज्यूस आहे. चला तर मग पाहूया बीटाचा ज्यूस कसा तयार करायचा. तर बघा, बीटरूटचा ज्यूस बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे दोन बीट घेतलेले आहेत आणि त्यासोबत घेतलेला आहे एक लिंबू आणि एक इंच अद्रकचा तुकडा. सर्वात अगोदर बीटाचा वरचा भाग असतो तो काढून घ्यायचा, त्यानंतर बीट शिलून घ्यायचे आणि किसून घ्यायचे. किसण्याऐवजी तुम्ही तुकडे करून सुद्धा बीट वापरू शकता, पण किसून घेतले तर लवकर ज्यूस तयार होतो, त्यामुळे मी बीट किसून घेणार आहे. बीट हे सौंदर्य फुलवण्यासाठी बऱ्याच होम रेमेडीमध्ये वापरलं जातं, जसं की फेस पॅक किंवा मग घरी बनवलेली लिपस्टिक आणि हेअर कलर करण्यासाठी सुद्धा बीटचा वापर करतात. किसल्यानंतर बघू शकता याचा रंग किती छान आहे. जर तुम्ही यापासून लिपस्टिक बनवली तर अतिउत्तम. बीटाचा ज्यूस बनवण्यासाठी मी इथे दोन बीट घेतलेले आहेत. तुम्ही दोन बीटाऐवजी एक बीट आणि एक गाजर घेतलं तरी चालेल, पण गाजर आपल्याला प्रत्येक सीझनमध्येच भेटत नाही, बीट आपल्याला नेहमीच भेटत असतं बाजारामध्ये. त्यामुळे बीटाचा ज्यूस करायचा असेल तर बीट आणि त्यासोबत लिंबू घ्यायचं आणि थोडीशी अद्रक घ्यायची, किंवा या ज्यूसमध्ये पुदिना घातला तरी चालेल. पुदिन्याचा ज्यूसला फ्लेवरही छान येतो आणि गुणधर्माने थंड असतो पुदिना. बीटाचा ज्यूस वर्कआउट करणाऱ्यांसाठी खूपच फायदेशीर ठरतो. तसं तर बीट सर्वांनी रोज खाल्लं पाहिजे. डॉक्टरही आपल्याला सांगतात की रोज बीट खावं, त्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं आणि ज्यांना थकवा येत असेल त्यांनी बीटाचा ज्यूस नक्की करून प्यावा. लहान मुलं बीट खात नसतील तर बीटाचा ज्यूस मुलांना वेगवेगळ्या फ्लेवरचा करून द्यावा, पण लहान मुलांना बीटाचा ज्यूस रोजच देऊ नये, आठवड्यातून एक दोन वेळा दिला तरी चालेल. आणि ज्यांना किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे त्यांनीही बीटाचा ज्यूस रोज घेऊ नये, पण घेऊच नाही असं नाही, एखाद्या वेळेस घेतला तरी चालेल. बीट किसून झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडासा अद्रकचा तुकडाही किसून घेतला आणि आता किसलेला बीट मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा. लिंबाचा रस घातल्यानंतर यामध्ये घालायचं एक ग्लासभर पाणी आणि चवीनुसार काळं मीठ. काळ्या मिठाने बीटाच्या ज्यूसला छान चटपटीत अशी चव येते. काळं मीठ नसेल तर साधं मीठ घाला. बीटाचा किस मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर चाळणीने गाळून घ्या आणि गाळून घेतल्यानंतर पुन्हा एकदा राहिलेला चौथा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचा. तयार झालेला सर्व ज्यूस एका भांड्यामध्ये गाळून घ्यायचा आणि त्यानंतर ग्लासमध्ये ओतून घ्यायचा. ग्लासमध्ये ज्यूस ओतण्यासाठी मी इथे ग्लासमध्ये घालते आहे आईस क्यूब. आईस क्यूबसोबत तुम्ही इथे पुदिन्याचे पानही या ज्यूसमध्ये घालू शकता. बीटरूटचा ज्यूस तुम्ही सकाळी घेऊ शकता, दुपारी घेऊ शकता, कोणत्याही वेळा घेऊ शकता, अगदी रिकाम्या पोटीसुद्धा घेऊ शकता, कारण हा बीटाचा ज्यूस खूपच हेल्दी आहे. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हा बीटाचा ज्यूस घेऊ शकता.
आणि विशेष करून डायबिटीजवाल्यांसाठी खूपच चांगला आहे, कारण की यामध्ये आपण साखर वापरलेली नाही. तर तयार आहे आपली नॅचरल एनर्जी ड्रिंक म्हणजेच बीटरूटचा ज्यूस. हा बीटरूटचा ज्यूस तुम्ही नक्की करून पहा, उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा आहे. आणि बीटरूटच्या ज्यूसची recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्हाला पाहायला मिळतील असे छान छान recipe. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.